बाळा, मी तुला एक गोष्ट सांगतो. एक माणूस होता, त्याचे तीन मित्र होते आणि त्या माणसाच्या मृत्यूच्या अखेरच्या समयी ते तीनही मित्र त्याला भेटायला आले. माणसाने तिघांना प्रश्न विचारला की बाबांनो, आयुष्यभर तुम्ही माझी सोबत केली, आता मृत्यूनंतरही माझी सोबत कराल का? त्यावर पहिला मित्र म्हणाला की आयुष्यभर मी तुझी सोबत केली, मात्र आता माझा नाईलाज आहे. दुसरा मित्र म्हणाला की मी तुझी सोबत तुझे अंत्यविधी पूर्ण होईपर्यंत करू शकतो. तिसरा मित्र म्हणाला की मी आयुष्यभर तुझी सोबत केली आणि मृत्यूनंतरही मी तुझी सोबत करेन. हे तीन मित्र कोण होते ठाऊक आहे? धन, कुटुंब आणि कर्म. धन तोवर तुमची सोबत करतं जोवर तुम्ही जिवंत असता. कुटुंब तोवर तुमची सोबत करतं जोवर तुमचे अंत्यविधी पूर्ण होत नाही. मात्र कर्म हे मृत्यूनंतर कायम तुमच्या सोबत असतं. आणि इतकंच काय, तर तुमचा पुढचा जन्म हे तुमच्या कर्मांवर अवलंबून असतो. तेव्हा कायम चांगले कर्म करा आणि स्वप्न अशी पहा ज्यात स्वतःच्या आधी इतरांचा विचार सामावलेला असेल. शिव शंकर शंभा.